सर, तुम्ही आज ट्विट केलेला आहे नाशिकचा भूसंपादन घोटाळा जो 800 कोटींचा आहे.
हे भारतीय जनता पक्षाचे लोक मुंबईतले, महाराष्ट्रातले सातत्यानं मुंबई महानगरपालिकेच्या कारभाराकडे बोटं दाखवतात. मुंबई महानगरपालिकेमध्ये इथे घोटाळा झाला, तिथे घोटाळा झाला, महानगरपालिका तिजोरी याकडे बोट दाखवतात. खरं म्हणजे मुंबई महानगरपालिका ज्यांनी लुटली, मुंबई महानगरपालिकेच्या चाव्या ज्यांच्या हातामध्ये होत्या तिजोरीच्या, ते यशवंत जाधव किंवा रवींद्र वायकर, त्याआधी सरवणकर, हे सगळे महापालिकेतले सुभेदार ज्यांनी महापालिकेची लूट केली, ते सगळे आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. आपण पाहिलं असेल, ते सगळे यशवंत जाधव यांच्यावरती ईडी, इन्कम टॅक्सच्या रेड्स पडल्या त्याच कारणांमुळे. त्यानंतर रवींद्र वायकर यांच्यावरती काही कारवाया झाल्या, ते घाबरून बीजेपीत गेले. हे सगळे मुंबई महानगरपालिकेचे लाभार्थी होते. आणि या प्रकरणात हा मुलुंडचा नागडा पोपटलाल किंवा अन्य सगळे लोक जे आहेत भाजपचे, त्यांनी शिवसेनेला वारंवार बदनाम करण्याचा प्रयत्न केला. पण मी इतकंच सांगतो की भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात ज्या महानगरपालिका होत्या किंवा आहेत, त्याच्यामध्ये नाशिकची महानगरपालिका ही सगळ्यात महत्त्वाची महानगरपालिका. नाशिकला एक फक्त राजकीय नाही तर धार्मिक, सांस्कृतिक दृष्ट्या सुद्धा एक महत्त्व आहे. त्या नाशिक महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता असल्यापासून ज्या प्रकारे लूट आणि दरोडेखोरी सुरू आहे त्याचा कोणी आतापर्यंत विचार केला नाही किंवा त्याची कोणी माहिती समोर घेतली नाही. मी आज मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय, फक्त मी तक्रार म्हणत नाही, कारण आता आचारसंहिता आहे. मुख्यमंत्री स्वतः भ्रष्टाचारांबरोबर फिरतायत, वॉशिंग मशीन घेऊन फिरतायत, त्याच्यामुळे अशा अनेक वॉशिंग मशीनमध्ये लोक गेले आहेत. आता नवीन लोक टाकावे लागतील ह्यानंतर.
नाशिकच्या विकासासाठी, नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी मी नाशिक शहर दत्तक घेतो अशी घोषणा 2017 साली देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना केली. लोकांना वाटलं नाशिकचा आता काय वैभवात भर पडेल, भरभराट होईल, विकास होईल. पण 5 वर्षाच्या सत्ता काळात नाशिक शहराचा विकास होण्याऐवजी महापालिकेच्या तिजोरीची पूर्णपणे कशी लूट झाली त्याचं हे फक्त आत्ता एक प्रकरण मी समोर देतो आहे. 2020-2022 या काळात शहराच्या विकासासाठी आरक्षित जमिनीच्या संपादनाची गरज आहे असा भास निर्माण केला आणि महापालिकेतील सत्ताधारी भाजपच्या मागणीनुसार राज्य शासनाच्या नगरविकास विभागानं 175 कोटी रुपयाची भूसंपादनाची कार्यवाही करण्याची परवानगी दिली. याच्यामध्ये महापालिकेचं आर्थिक हित जपलं जावं आणि जेवढी जमीन आवश्यक आहे तेवढीच जमिनीचं भूसंपादन करावं अशा सूचना होत्या. पण नगरविकास खात्याचे तेव्हाचे मंत्री एकनाथ शिंदे होते, लक्षात घ्या, आणि नगरविकास खात्याच्या ह्या नेतृत्वानं नाशिकमधली आपली जी बिल्डर लॉबी आहे त्यांचा फायदा व्हावा म्हणून 157 कोटी रुपयांची परवानगी असताना सुद्धा महापालिकेचं प्रशासन, तिकडले भाजपचे पदाधिकारी आणि आपल्या मर्जीतले बिल्डर यांच्या लाभासाठी 800 कोटी रुपयांचे भूसंपादन केलं. याची गरज नाहीये. आणि हे 800 कोटी रुपये ठराविक बिल्डरांच्या घशात घातले. 800 कोटी रुपये हा लहान आकडा नाहीये. शासनाने ठरवून दिलेले जे प्राधान्यक्रम होते जागा ताब्यात घेण्यासाठी, त्या कोणत्याही नियमांचं पालन केलं नाही आणि साधारण 800 कोटी रुपये आपल्या मर्जीतल्या बिल्डरांना दिले. म्हणजे त्यातले काही बिल्डर काल मुख्यमंत्र्यांबरोबर व्यासपीठावरती होते, माझ्याकडे फोटो आहेत त्याचे. त्यातले काही बिल्डर हे काल मुख्यमंत्री जे गेले त्यांच्याबरोबर हे मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसले ते ठक्कर नावाचे बिल्डर. म्हणजे कसं आहे की काही बिल्डरांनी त्या काळामध्ये जमिनी विकत घेतल्या, बरं का, शेतकरी नसतानाही जमिनी विकत घेतल्या आणि नंतर त्या जमिनी एका महिन्यामध्ये 5 पटीनं वाढवून त्या बिल्डरांनी महापालिकेकडून कोट्यावधी रुपये घेतले. अशी 27 प्रकरणं आहेत.
अशी 27 प्रकरणं आहेत. स्वतः छगन भुजबळ त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहून त्या संदर्भात माहिती दिली की हे भूसंपादन अत्यंत बेकायदेशीर आणि त्यात फार मोठा आर्थिक घोटाळा आहे, तुम्ही या भूसंपादनाची चौकशी करा. माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार अशा एकंदर 64 प्रकरणामध्ये कोट्यावधी रुपयांचे व्यवहार झालेले आहेत. दुसरा असं आहे की अनेक बिल्डरांनी आपण शेतकरी असल्याचं दाखवून महापालिकेशी व्यवहार केला. त्यानंतर अनेक जमिनींचे न्यायालयामध्ये दावे सुरू आहेत. ज्या जमिनी महापालिकेने घेतल्या त्यातल्या अनेक जमिनी जे न्यायालयात दावे सुरू आहेत तरीही महानगरपालिकेनं त्या बिल्डरांना कोट्यावधी रुपये देऊन त्या जमिनी विकत घेतलेल्या आहेत. आणि MIDC औद्योगिक विकास महामंडळातर्फे म्हणजे MIDC तर्फे ज्या रस्त्याचे भूसंपादन आधीच झालेलं आहे त्या रस्त्यावरील काही प्रकरणांना सुद्धा जमिनीला सुद्धा महानगरपालिकेनं साधारण 25 कोटी रुपये मोजलेले आहेत. 25 कोटी रुपये. ठक्कर बिल्डर हा त्यातला सगळ्यात मोठा लाभार्थी आहे आणि या ठक्करनं अनेक जमिनींची मालकी त्याच्याकडे नसताना सुद्धा या जमिनी महापालिकेला देऊन त्यातून कोट्यावधी रुपयाचा मलिदा घेतलेला आहे. आणि हेच ठक्कर काल मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले होते. हे पहा, हे ठक्कर मुख्यमंत्र्यांच्या कानामध्ये जे बोलले हे ठक्कर, या ठक्कराने किमान 300 कोटी रुपये भूसंपादनाच्या गैरव्यवहारातून मिळवलेले आहे. मला असं वाटतं की हा एक जनतेच्या पैशाची ही सरळ सरळ लूट आहे, सरळ सरळ लूट आहे. म्हणजे 2 कोटीची जमीन ही ठक्करांनी, बरं का, ही ठक्करांनी विकत घेतली आणि महापालिकेला 50 कोटी लागली. अशी किती प्रकरणं मी तुम्हाला देणार. अख्खं ठक्कर कुटुंब याच्यामध्ये तुम्हाला या व्यवहारामध्ये तुम्हाला अडकलेलं दिसेल. माझ्याकडे हे कागद इथेच मी बाजूला ठेवतोय, इथेच ठेवतोय. पत्रकारांनी किंवा आपण हे इथे पाहू शकता. त्याच्यामध्ये प्रत्येक मी जे म्हणतोय त्या प्रत्येक व्यवहाराचा पुरावा माझ्या बाजूला आहे. ही फाईल आपण पाहते, यातली एक फाईल मी आता CMला.